औंढा नागनाथ तालुक्यातील पुरजळ गावात सुशासन सप्ताह अंतर्गत "प्रशासन गाव की ओर" या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास अप्पर जिल्हाधिकारी अनिल माचेवाड, तहसीलदार हरीश गाडे, नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव, तालुका आरोग्य अधिकारी गजानन चव्हाण, सरपंच अर्चना मगर, उपसरपंच कीर्ती पटवे, निवडणूक नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव यांची उपस्थिती होती. अप्पर जिल्हाधिकारी अनिल माचेवाड यांचा ग्रामपंचायतच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये महसूल विभाग, पुरवठा विभाग, कृषी विभाग, ग्रामपंचायत विभाग, सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार, आरोग्य विभाग असे भाग लावून विभागाचे कर्मचारी व अधिकारी यामध्ये उपस्थित होते. या कार्यक्रमात जिवंत सातबारा, मृत्यूची नावे कमी करून वारसदारांच्या नोंदी घेण्यात आल्या. फेरफार अदालत, वारसा प्रमाणपत्र, सातबारा फेरफार नकल वाटप करण्यात आली. ॲग्रीस्टॅक व के वाय सी नोंदी घेण्यात आल्या. सेतू आपले सरकारमध्ये रहिवासी प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, farmer I D, K Y C, अतिवृष्टी तसेच कृषी विभागामार्फत महावितरण ॲप डाउनलोड करून त्याद्वारे शेतकरी बांधवांना शेतीविषयक माहिती घेण्याचे कळविले. ग्रामपंचायत जन्ममृत्यू विवाह नोंदणीचे प्रमाणपत्र यावेळी वाटप करण्यात आले. जन्ममृत्यू विवाहविषयक माहिती देण्यात आली. या कार्यक्रमास अप्पर जिल्हाधिकारी अनिल माचेवाड, तहसीलदार हरीश गाडे, नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव यांच्या हस्ते विविध प्रमाणपत्रे देखील वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास मंडळ अधिकारी प्रभाकर काळे, तलाठी केशव जगताप, एस सोनटके, शीतल चौरे, ग्रामपंचायत अधिकारी उज्ज्वला मोरे, ग्रामपंचायत अधिकारी राम चौधरी, डॉक्टर शुभांगी अडकणे, डॉक्टर किरण राऊत, डॉक्टर वैशाली येरावार, आकांक्षा बलखंडे, सेतुचालक महेश पुंड यांच्यासह पुरवठा विभागाचे नागेश दिपके, लीला गांजरे, वत्सलाबाई हेडे, सर सपना हरकाळ, सुनीता डुबे, सुनील डुबे, गजानन हरकाळ यांच्यासह ग्रामस्थ या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते.